हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये आणि आज आपल्यासोबत आहे तुमचा लाडका आकाश. आपण आहोत पुन्हा कर्तव्य आहेच्या सेटवर आणि इथे लगीन घाई सुरू झालेली आहे, तर काय म्हणताय ते जाणून घेऊया. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसं आहेस तू?
मी छान आहे, तुम्ही कशा आहात?
मीही मस्त आहे. आता सगळी इकडे लगीन घाई चालली आहे, पण सगळीकडे गणपतीचं आगमन होतंय, त्यांच्या घाईमध्ये सगळे लागलेले आहेत. तर तुझा गणपती सेलिब्रेशनचा यावर्षीचा काय प्लॅन आहे आणि जनरली तू कसं सेलिब्रेट करतोस हा उत्सव? काही आठवणी?
अ, आठवणी तर खूप आहेत. तसं शो मध्ये बाप्पा येणार आहेत, तर एकदा हे लग्न उरकलं की मग बाप्पा येतील आणि मग तो वेगळा सिक्वेन्स आहे.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त माझ्या घरी गणपती असतो दीड दिवसाचा, तर हो, तर दोन दिवस तर मी कम्प्लिटली तिथे ऑक्युपाईड असेल.
हम्म.
बाकी घरच्यांची तयारी तर ऑलरेडी सुरू झाली आहे. आणि ह्या आधी गावी असायचा आमचा गणपती, म्हणजे गेले काही वर्ष कोविडच्या काळापासून परत मुंबईच्या मुंबईत आला.
हम्म.
त्याच्या आधी गावी असा तर त्याची एक वेगळी मजा असायची. अलिबागमध्ये जायचो, दर रात्री पत्ती खेळायचो, मग इकडचे तिकडे जवळचे जे सगळे गणपती आहेत तिकडे जाऊन नाश्ता करायचा, प्रसाद घ्यायचा, तर एक वेगळा आनंद होता.
हम्म.
तर आत्ता सगळे आपल्या घरी येणार आहेत, दोन दिवस खूप धावपळ असणार आहे, तर हा लुकिंग फॉरवर्ड.
हां. नवीन घर घरी येणार आहेत म्हणालास, तर नवीन घर वगैरे ही घेतलंय, आता काही पोस्ट समोर आल्या होत्या, असं काय सांगशील याबद्दल?
अहो काय नाही, आमची सत्यनारायणची पूजा होती. आता लोकांना असं का वाटलं की आम्ही नवीन घर घेतलंय मला माहित नाही.
तर
माझं घर आहे नवी मुंबईचं, तिथे मी गेले पंचवीस पंचवीस तीस वर्ष राहतोय.
हम्म, हा, हा.
तर हा सत्यनारायणची पूजा होती जी आमची लग्नाची राहिली होती.
हा.
तर फायनली ती ह्या वर्षी पूर्ण झाली, कारण लास्ट इयर आजी आजोबा गेले होते म्हणून पूजा वगैरे मला करता नाही आली.
हम्म.
तर आमची फायनली सत्यनारायणची पूजा झाली लग्नातली, म्हणून मी फोटो टाकलेला, तर लोकांना वाटलं की मी घर घेतलं.
बरं, लग्नानंतरचा I think हा तुझा फर्स्टच गणपती उत्सव असणार आहे. हां.
सगळे सण म्हणजे वटपौर्णिमापासून जे सुरू झालंय ते सगळेच पहिले असणार आहेत.
हां. हां.
म्हणजे जेव्हापासून आम्ही आता परत सेलिब्रेट, एकदा वर्ष श्राद्ध झालं त्यानंतर आम्ही जे सुरू केले, वटपौर्णिमा पहिला होता, त्यानंतर आमची दहीहंडी पहिली होती, अजून एक कुठेतरी सण गेला विसरतोय मी, माहित नाही का.
हां. हम्म. वटपौर्णिमा.
पण एनिवेज सगळे सण म्हणून यावर्षी जर कोणी विचारलं काय स्पेशल आहे तर हे ऍज अ कपल बायकोसोबत पहिला वर्ष आहे, तर माझ्यापेक्षा जास्त ती एक्सायटेड आहे.
हां. हां. हां.
सगळे आपल्या मराठी पद्धतीने ज्या गोष्टी होणार आहेत, कसं असतं काय असतं, तर तिला जास्त इंटरेस्ट आहे.
करण्यासाठी.
गणपती बाप्पा तिचं तेच मला आरत्या शिकवू, मला पण बोलायला लागतं.
<laughs> अ, म- मला हे ऐकायला आवडेल, तुमचा आता रिअल बॉन्ड खूप रील बॉन्ड चांगला होतोय हळूहळू, मग रिअल बॉन्ड तुमचा दोघांचा कसा आहे?
आमचं तर सुरुवातीपासून खूप छान आहे. अं, म्हणजे आकाश वसुंधरा आणि अक्षय आणि अक्षया म्हणजे it's poles apart.
हां.
We are we are very good friends and आम्ही एकमेकांना खूप आधीपासून ओळखतो, तर कुठे ना कुठे ते आम्हाला हेल्प झालंय आमची केमिस्ट्री बनवायला.
हम्म.
बट तेच आम्हाला सतत एकमेकांना सांगायला लागतं की आम्ही जसे ऑफ स्क्रीन मित्र आहोत, मैत्रीण आहोत, ओके इथे तर तिकडे आम्हाला ऑन स्क्रीन जाऊन अचानक we have to switch off and become Akash and Vasundhara.
हां. हां.
तर हा, बट मजा येते करताना.